हा का?
असा रेनकोट पण घ्या तुम्ही पिशवीचा.
तुम्हाला सत्य घटना आधारित काय सांगणार नाही, पण एक
आमची सीएनजी गाडी ना.
अरे एवढं नाही राजा, एवढं नाही. तिथला विचार वारा आहे. आके तू आलेला आहे ना ह्याच्या आधी माथेरानला आलेला आहे ना?
हल्ला.
हो,
मग सांग की जरा माथेरानचं वरती काय.
तिकडे दाखवू, तिकडे दाखवू.
वरती खूप काय काय आहे, खूप झाडी वरती, वरती
अरे इथं भरपूर आहे असं बघण्यासाठी.
असं बघण्यासाठी.
खूप झाडी आहे.
अरे हसली ती, हसली बघ, हसली. होय आके?
ए, गाडी इथं लावाय कुठं?
नाही नाही, वरती पलीकडे पार्किंग आहे बाबा, तिथं लावायची.
नाही नाही, पार्किंग आहे मोठं लय पुढं त्या कमानीच्या आतमध्ये.
ही टॅक्सीवाल्यांचं ही.
अरे आके बोल की जरा.
वरती खूप झाडी आहे, हिरवगार तुम्हाला बघण्यासाठी आहे आणि खूप पाणी पण आहे.
झाडे आणि डोंगर आहे का फक्त? डोंगर आणि झाडे का फक्त? आणि हे बघायला आणलंय का तू?
पाणी पाणी आहे.
वरती राहण्याची सोय पण आहे, रिसॉर्ट वगैरे.
मित्रांनो, आम्ही घरातून किती वाजता निघलो होतो? 6 वाजता. आता किती वाजलेत रे?
तू बावड्या काय निघत नाही यार.
आता वाजलेत 12. टोटल 6 तास झालेत आम्हाला निघून घरातून.
हे आहे.
तरी अजून आम्ही गेटवर पण नाही पोहोचलो माथेरानच्या.
इथं लावा काय गाडी पार्क करूया इथं.
नाही नाही, पुढं पार्किंग आहे मोठी.
मोठी पार्किंग आहे दादा बाहेर. आणि ते म्हणते पार्किंग नाही, जा तिकडं.
अरे याड्या म्हणायचं आम्ही.
ए मध्ये उड नका तुमच्या.
इथं उतरे पार्किंग.
हे बघा मित्रांनो, आत्ताशी माथेरान नावाचा बोर्ड तुम्हाला दिसत असेल.
अरे दादा, ही टॅक्सीवाले लावते तिथं, बघितलं का? आपलं पार्किंग तो ती पलीकडे आहे, आतमध्ये. तिकडे का?
तिकडे जायचं आपल्याला. हा तिकडं
आपल्या इथून डाव्या साईडला जायचं वर.
गाडी तिकडे लावायची, आपल्याला जायचं इकडं. एवढे रॅश ड्रायव्हिंग ना.
बघ तू कसं काढायला तो गाडी.
त्यांना ठोक.
हा बघा सचिन, लय वेळ झाला थांबला इथं.
माग चालली गाडी.
ओय! <laughs>
रिवर्स टाकायची गरज आहे. सगळ्याच गाड्या शिंचवायला लागले.
सचा, तिकीट कुठे आहे? तिकीट कुठे आहे?
50 रुपये खिशात आहे की?
कुठे आहे पण दाखव बरं तिकीट जरा. हा बघा, हे बघा, नुसतं तिकीट, नुसता पैसा. आता ऊन पडले.
काढून एकटाच झालं मॅडम मध्ये लागलं.
हे बघा, माथेरानला येण्या जाण्याची सोय इथं अशी आहे. घोड्यांनी पण जाऊ शकता, चालत पण जाऊ शकता, कसे पण जाऊ शकता, कसं पण जाऊ शकता, रिक्षाने जाऊ शकता.
रिक्षाने पण जाऊ.
आणि आतमध्ये आल्यावर तुम्हाला निसर्गरम्य वातावरणाशिवाय अजून काय मला दिसलेलं नाहीये. माथेरान येणं फक्त कपलसाठी असं वाटायला लागलंय मला. <laughs> आके तुला काय वाटतं?
रिक्षा आली, रिक्षा.
धबधबे नाही, काय नाही मित्रांनो, कसं व्हायचं? हे बघा, ही रिक्षा आहे, असली रिक्षा. ह्याला पण पैसे घेतात. सगळ्या गोष्टीला पैसे, पार्किंगला पैसे, आतमध्ये यायला पैसे, लय लपडे, नुसते पैसेच पैसे मित्रांनो.
बसायला पैसे.
हा बघा घोडा, आके त्याचं तोंड सेम दिसायला लागलं मला.
मित्रांनो, हा रोड बघू शकता तुम्ही केवढा मोठा आहे आणि काय नागरिकांसाठी, काय ते पर्यटकांसाठी भारी रोड आहे ह्यो. चालण्यासाठी केलेला. आधी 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 मस्त क्वालिटी, आधी मातीचा रोड होता, आता त्याला डेव्हलप करून मस्त गट्टू बिट्टू लावून मस्त चकाचक केलेला आहे नागरिकांसाठी. अयो, आता welcome to Matheran आलंय गाईज, हे देखो, हे बघा, welcome to Matheran आता शिक आलंय. तर आम्हाला जायला किती वेळ लागेल? अजून 4 तास लागतील. होय आके, काय म्हणतो, बरोबर आहे का नाही?
चालण्यावर डिपेंड आहे किती वेळ लागेल.
चालण्यावर डिपेंड आहे भाऊ. हा? 4 तास.
पाऊण तास.
तर मित्रांनो, आपण इथं माथेरानमध्ये आलोय आणि एक नंबर वातावरण आणि एक नंबर फिलिंग आहे, म्हणजे विचारायची सोयच नाही.
अरे इथंच दम घालून
तुम्ही यायला लागते तुम्हाला
यायलाच लागते.
हॉटेल Matheran यायलाच लागतंय.
हॉटेल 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 Matheran.
क्वालिटी आणि क्वांटिटी एवढी डेंजर आहे ना, तुम्ही एकदा याल, दुसऱ्यांदा काय माहिती.
गाईज, खूप भारी वाटते. असा रेनकोट पण घ्या तुम्ही पिशवीचा
तुम्हाला सत्य घटना आधारित काय सांगणार नाही, पण एक्सपिरियन्स एकदम भारी. तुम्ही या आणि बघा क्वालिटी.
आणि जावा.
पाऊस चालू आहे मस्त आणि एवढे भारी भारी पॉईंट बघितले तर आतापर्यंत आम्ही, नाही का, व्यवस्थित एकदम, नाही का.
मस्त मस्त पाऊस चालू आहे. अरे तुम्ही
हे रिक्षावाले, घोडेवाले लोकांना चालून पण देत नाही, नुसतं मध्ये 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 चालले. हे बघा इथं मित्रांनो, या साईडला गेल्यावर 3 पॉइंट आहेत.
मंकी पॉइंट.
हे मंकी पॉइंट, हे बघा मंकी पॉइंट आकाश. हे बघा मित्रांनो, सगळ्यात आवडलेलं ठिकाण सचिन भाऊचं. तर सचिन भाऊ जरा सांगा.
माथेरान आजपर्यंतच्या माझ्या आयुष्यातला सर्वात सुखद प्रवास म्हणजे माथेरानचा झालेला आहे.
माथेरान.
काय ते मोठे मोठे झाडे, माकड, monkey point, heart point, Dasturi parking, वा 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 वा, खूप छान होतं.
हा. आणि येण्याचा आपला काय म्हणतात त्याला,
थोडाफार पार्क लेट झाला आम्हाला सकाळी, त्याच्यामुळं आम्ही येता येता आम्हाला खूप ट्रॅफिक वगैरे लागलं.
प्रवास वगैरे.
आणि तिथून वर येताना पण कसं आहे, आम्ही पेट्रोल भरलं नव्हतं. आमची CNG गाडी ना, CNG गाडी
अरे एवढं नाही राजा, एवढं नाही. इथलं विचार, इथलं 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 सांग, इथलं सांग, जास्त नको लांबवर जाऊ, लय लांबवर नको.
हे नव्हतं का सांगायचं? आमची CNG गाडी असल्यामुळे थोडेसे चढताना प्रॉब्लेम झाला.
लोड लोड येत होता गाडीला जरा लोड.
हा, लोड येत होता. मग आम्ही काय केलं, आम्ही लगेच ड्रायव्हर शिफ्ट मारला.
तर आम्ही त्याला प्रश्न काय विचारला होता आणि तो उत्तर कसले देतोय. त्याला विचारलं होतं आम्ही, इथं कसं वाटतंय तुला येऊन?
हा, इथं खूप छान आहे. इथं राहण्याची सोय आहे, राहण्याची उत्तम सोय आहे, जेवणाची उत्तम सोय आहे.
हा,
<laughs> त्याचप्रमाणे इकडं ट्रेनचाही प्रवास छान आणि सुखद आहे. निसर्गरम्य वातावरणात फिरण्याची जर खरी मज्जा पाहायची असेल तर तुम्हाला तर यायलाच लागतं <laughs> Matheran hotel Matheran.
अनुभवायचे असेल तुम्हाला तर यायलाच लागतंय Hotel Matheran. Quality आणि क्वांटिटी कशी
क्वालिटी आणि क्वांटिटी एक नंबर आहे, एक नंबर आहे, एक नंबर, एक नंबर.
माथेरानची? क्वालिटी आणि क्वांटिटी एक नंबर आहे. आणि आज तर पाऊस चालू आहे, एक नंबर वातावरण आहे.
फुल पावसात आम्ही येत आहोत, पावसाची मज्जा घेत,
वातावरण आमची
एन्जॉय करत. इथं आम्हाला खूप सारे अननसाची झाडे दिसलेले आहेत, माकडे आहेत, खूप माकडे आहेत, खूप सारे माकडे आहेत.
अननस आहे, माकड आहेत. आणि आम्ही 1.5 तास चालतोय तरी आम्हाला पॉइंटच सापडना कुठला.
आम्ही खूप वेळ झालं चालत आहोत, तरी आता थोड्याच वेळात आम्ही पॉइंटवर पोहोचल अशी अपेक्षा धरून चालतो.
हा, कुठला पॉइंट येणार ते पण सांग जरा प्रेक्षकांना.
माटुंगा पॉइंटला आम्ही, त्याच्यानंतर आम्ही हार्ट पॉइंटला जाणार आहे. आणि मंकी पॉइंट पण छान आहे.
मंकी पॉइंट, मंकी पॉइंट पण आहे इकडून जरा जवळ आहे मंकी पॉइंट.
तिथं तुम्हाला इतके मंकी दिसतील, इतके मंकी दिसतील, तुम्ही कधी आयुष्यात विचार केला नसेल तेवढे तुम्हाला तिथे तेवढे मंकी तुम्हाला दिसतील.
बरोबर आहे. दम लागला इथं.
दम लागलेला आहे, आता थोडस भाकरी खाऊन घेऊ म्हणतोय.
भाकरी आणल्यात आम्ही, डेंजरच का ना आम्ही, मसाला भाकरी.
आम्ही भाकरी मसाला वगैरे सगळं सोबत घेऊन फिरतो.
तुम्हाला दाखवतो आता मसाला.
आमच्या सोबत चालते फिरते किचन असते.
मग काय,
तुम्हाला मी दाखवू का आमच्या सोबत काय काय आणले आम्ही? <laughs> ये देखो मिक्सर आहे.
हा बघा हे काय आहे? ते काय आहे दादा? मिक्सर आणलाय का मित्रांनो कापायला?
श्रद्धा अमेरिकेच्या भाषण लागले.
हा का, हे आमच्यात सगळ्यात दिग्गज चालणारे येड्या चाळीचे चेअरमन आकाश भाऊ कांबळे आणि हे इथं माथेरानला आलेले आहेत.
असू द्या, असू द्या.
आणि माथेरानचं मला थोडं हे सांगा.
पुढे दाखवू लागे, पुढे दाखव, पुढे चांगला व्ह्यू यायला लागला.
अरे व्ह्यू भरपूर आहे पण नको, आपला फॅमिली ब्लॉग आहे. <laughs> फॅमिली ब्लॉग मध्ये आपण तसलं काही घेत नाही, आपण फक्त फॅमिली सारखे चर्चा करतो. काय लगा ते आता का ते मी तुला ब्लॉग बंद झाल्यावर सांगतो. <laughs> ये ऑफलाईन चर्चा है, किसी को पता नहीं चलने चाहिए. अरे आके आके एवढा डेंजर माणूस आहे ना आके, आक्याला कुठं नेऊ का नाही असं वाटतंय.
होईल तुझा.
बघा मित्रांनो, हार्ट पॉइंट, इथं हार्ट आहे आणि पॉइंट आहे, दुसरं काय नाही ह्याच्यात, वेगळं काय नाही. हवा चालू आहे मजबूत मित्रांनो, हवा चालू आहे बघा, केस बाल उड रहे, आपको पता लग रहा होगा कितनी हवा है. आणि हार्ट पॉइंट काय नाही, चल पुढे थांबू जरा हवेला. हे बघा आके.
तर मित्रांनो, इथं आलो होतो आम्ही पॉइंट बघायला. तर ह्यो पॉइंट तुम्ही बघू शकता कसला भारी आहे.
आणि इकडे
आणि तिकडं पलीकडे तो पण पॉइंट आहे, पण सेम पॉइंट आहे.
नाही, तिकडे जायचं आता. नाही, पण आपल्या
नाव वेगवेगळे दिले, फक्त पॉइंट सेम आहे.
तो मंकी पॉइंट आहे आणि हा हर्ट पॉइंट आहे. तर आपल्याला मंकी पॉइंट पण बघायचा आहे.
हर्ड पॉइंट आहे ते सांगतोय.
खूप भारी आहे तिथून व्ह्यू. असं म्हणजे असं स्वर्गात आल्यासारखं वाटतंय,
एक नंबर व्ह्यू आहे. सेम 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 असा व्ह्यू आहे सेम.
स्वर्गात.
डायरेक्ट स्वर्गात आल्यासारखं वाटतंय. खरं सांग,
ऐक ना, स्वर्ग इथून पण दिसतोय, <laughs> तो स्वर्ग तिथून पण दिसतोय.
नाही नाही नाही, तिकडे तिकडे फिरव ना.
हा? अरे स्वर्ग इथून पण दिसतोय.
इथनं स्वर्ग दिस.
मित्रांनो, काय नसतं माथेरान.
काय नाही.
<laughs> आता मी माझ्या तोंडाने कशी तारीफ करू?
माथेरानवाली तुला धरून आणतेली आता एक दिवस.
काय धरून आणते मग मी विचारणार त्यांना, तुमच्या इथं काय काय आहे माथेरानला, तुम्ही ते सांगायला पाहिजे.
मला वाटतं
आख्या बोल जरा. आ तू आलाय ना माथेरानला, तू काय केलं माथेरानला येऊन?
खूप भारी वाटतंय मला इथे येऊन. मला माझा हा सेकंड टाइम आहे, बट मला खूप भारी वाटतंय.
काय झालं,
म्हणजे व्ह्यू खूप भारी आहे आपल्याला, म्हणजे सुट्टीमध्ये शांतपणे गार वारा आपल्याला भेटत नाही तिकडे, इकडे भेटत.
काय केलं तू येऊन तिथं? तर मित्रांनो, काय नसतं तसं, यायला ठीक आहे नाही का, फॅमिली येऊ नका आपल्या <laughs> निवांत या जर तुम्हाला पाहिजे.
निवांत कपल, तुम्ही जर कपल असाल तर तुमच्यासाठी खूप भारी पॉईंट आहे,
हा, तुम्ही जर कपल असाल किंवा नाही का, पण ग्रुप वगैरे जरी आलं तरी एकदम क्वालिटी असा, पण पाऊस पाहिजे जरा जोरात नाही का.
खूप भारी पॉईंट आहे. क्वालिटी मध्ये क्वांटिटी पण आहे इथे, टेन्शन नका घेऊ.
अजून एकदम क्वालिटी आहे. अजून एकच आम्ही ट्राय केलाय, ट्राय करायचे पॉईंट आम्हाला. व्हिडिओ काढायचा, फोटो
आम्हाला गाईज, आम्हाला रिव्ह्यू पण तुम्हाला नेक्स्ट नेक्स्ट म्हणजे नेक्स्ट थोड्या वेळात, काही वेळात भेटेल, सगळं भेटेल.
अजून भरपूर, अजून व्हिडिओ थोडा वेळ थोडा वेळ थोडा वेळ. तर मित्रांनो, सगळं करणार आहे आम्ही. आताच आलोय माथेरानबद्दल आम्हाला आता कळायला लागलंय थोडं थोडं.
बरं वाटतंय.
बरं वाटतंय, जरा हवा घेतोय जरा. बघा व्ह्यू बघा, फक्त व्ह्यूचे पैसे तिथं फक्त येण्याचे. ट्रॅव्हल एवढं ट्रॅव्हल केलं आम्ही फक्त व्ह्यू साठी मित्रांनो. ते बघा समोर हिरवगार मस्त क्वालिटी.
महाराष्ट्रात राहायचं असेल तर मराठी बोललं पाहिजे.
<laughs> हे बघा मित्रांनो, सचिन भाऊचा फेमस ब्रँड आणलेला आहे सचिन भाऊनी, मसाला भाकरी. त्याची तयारी चालू आहे.
ए सच्या, काय करतो?
काय
त्याच्या चाललाय, सचिनचा कांदा शिलायचा.
महत्वाचं काम चालू.
चिर चिर लग्नानंतर कामाला येईल जरा.
<laughs> तुला नाही यायचं का?
बास की, बाद झाला रे.
तू शिरकी.
मला टाइम आहे अजून.
हे बाद झालं की.
ए बस बस बस, कापू नका.
कापला आता एक.
कामाला होतं त्याला शिकव जरा, काम कर म्हणायचं घरातली.
बरं, काढ तेवढं टाकून.
थांबलो एका जागेला, मग आलो.
तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत माथेरानच्या रेल्वे स्टँडला. हे बघा माग रेल्वे तिथं.
नाही जात
आणि आता आम्ही बाजारमध्ये आहे, माथेरान बाजार जो.
मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, रेनकोट काढू का मी? हा पाऊस नाहीये, काढून देतो, जाऊ दे.
हा अरे
काढू शकतोस तू तुझी पिशवी.
<laughs> तुझी ती पिशवी काढू शकतो घातलेली.
वा, आता आता जरा छान वाटतं.
मगाशी ऋत्वीने काय केलं माहितीये का?
मगाशी खूप उकडत होतं मला.
पळत पळत पागल आले
<laughs>
आले असे
भाऊ.
कचरे आणले आपले आणि अशी उघडली.
अवघड आहे,
असे वांदे करून ठेवणार आहे.
अरे कॅरबॅग आहे मोठी, बघ तो दुकानात.
डेंजर आहे.
कशाला?
कॅरबॅग दोन एका टाकून
काय त्याच्यात?
भाकरी आहे.
भाकरी ते दुसरे आहेत काय?
मसाला मशीन हे बघतो, रेंज आली.
मसाले.
यार बंद कर, किती आहे? तू गावभर बोलत बसला.
तर
मैंने मेरा रेनकोट इधर रखा है, आपको दिखेगा भी नहीं.
तर मित्रांनो, आता जाऊया लेक व्ह्यू मध्ये.
अभी जब बारिश आएगी.
तिथं दाखवतो तुम्हाला लेक व्ह्यूचा नजारा काय असतो ते. आता तर आपण माथेरान बाजारमध्ये.
आता.
तर मित्रांनो, भरपूर पाऊस चालू आहे इथं माथेरानमध्ये आणि आम्ही चाललोय आता लेक मध्ये, लेक व्ह्यू बघण्यासाठी. तर जरा या तुम्ही पण बघायला आणि हे करा, लेक व्ह्यू बघा तुम्ही. हो बघा आके ये.
गाईज, हे देखो, मी काय केले बघा.
बारिश कितनी है.
व्यवस्थित हाताला चिपकलाय रेनकोट, बस फक्त सोडलं की टोपी मागे जाते, त्यामुळे मला पकडावंच लागतं हे असं.
<laughs> येड धावा के, येड धावा के. तर मित्रांनो, या माथेरानला मजा घ्या पावसाची
खूप आज खूप मजा येते पावसामध्ये चालण्यामध्ये, ट्रेकिंग वगैरे खूप भारी वाटतं. या तुम्ही, मी सजेस्ट करतो तुम्हाला.
एकदम. आता आपण कुठे चाललोय?
आता आम्ही चाललो लेक व्ह्यूला, तिथं तुम्हाला तळ दाखवतो, तळ काय.
तर चला भेटू पुढे जाऊन, जरा पाऊस चालू आहे, मोबाईल भिजायला लागलाय, भेटू पुढे जाऊन.
भेटू भेटू, लवकरच भेटू. तळ्याचा रिव्ह्यू मी देतो. Okay guys, thank you, bye bye.
<laughs> चलो चलो. तर मित्रांनो, लेक व्ह्यूला जाण्यासाठी या रोडने अशा ट्रेकिंग करायला लागतंय. बघा फुल पाऊस आहे जोरात आणि आपण इथं पावसात थांबलोय आणि दोन कार्यकर्ते तिकडे गेलेत, जरा वॉशरूमला गेलेत. माझ्या मागे दिसतंय का तुम्हाला? आणि आपल्याला जायचं या रोडनी सरळ. तर भरपूर जोरात पाऊस चालू आहे, तर तुम्हाला दिसत असेल माग वगैरे माझ्या अंत. बघा भरपूर जोरात पाऊस चालू आहे. तर आपण तिथं गेल्यावर आता भेटू जरा वेळाने, कसा व्ह्यू आहे तुम्हाला दाखवतो.
आपण रील्स काढायला पाहिजे.
हे बघा मित्रांनो, किती डेंजर रोड आहे आणि ऑफ रोडिंग साठी बहुत डेंजर आहे. ट्रेकिंग जर तुम्हाला करायची असेल तर येऊ शकता इथं कधी पण.
येस गाईज,
लेक पॉइंटला यायचं पहिलं, दुसरीकडे नाही फिरत बसायचं माथेरानला आल्यावर.
लेक पॉइंट ना एवढा भारी आहे ना, तुम्हाला सांगतो. आता 2 मिनिटांमध्ये आपण पोहोचेल, ते तुम्हाला दिसेलच.
हा हो.
लय भारी व्ह्यू आहे.
आणि इथं चालणं कसं आहे ते सांग जरा लोकांना.
चालणं तर असं येड्यासारखे चालतो.
येड्यासारखे नाही का? कोण कसे पण चाल, कोण कसे पण चालते.
कोण कसे पण म्हणजे गाईज कसं आहे माहितीये का, इथे रोडच चांगला नाहीये या लेक व्ह्यूच्या याच्यासाठी, समजलं का? हे सरळ आहे दादा, चल ये, ये, इकडून इकडून मग इथं जायचंय, इथून सरळ जायचंय, सरळ जायचंय आपल्याला.
अरे इकडं जायचंय. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो,
मित्रिणींनो, बंधू भगिनींनो,
तर या तुम्ही पण, आम्ही पण येतो नंतर कधी. तुम्ही या तर जरा जाऊ, तुम्हाला दाखवतो 2 मिनिटात लेक व्ह्यू.
आहे आहे चांगलं आहे, मस्त आहे माथेरान या तुम्ही.
माथेरान हा का लांबूनच नजारा दिसतोय मला तर.
तोपती तोपती इथं जायचं आपल्याला.
तेवढंच जायचंय मला तर दिसतंय. या घोड्यानी लोक येतात वरतून चालत चालत, असल्या रोडनी घोडे येतात.
घोड्यांना खूप त्रास होतो पण ते अशा रोड मधून येणं जाणं वगैरे.
हो आता आलेलं आहे पॉइंट, तुम्हाला दाखवतो, थांबा जरा.
हा क्या बघ, हा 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 वाला व्ह्यू आपल्याला बघायचा.
तो हा वाला व्ह्यू बघू आणि येताना जाऊ आणि नंतर पण जाऊ.
नंतर जाऊ, येताना जाऊ, येताना
पहिलं तिकडे जाऊ, पहिलं भिजू जरा, भिजू आके टाइमपास.
घोडा लात मारेल असं तुम्ही जरा लक्षात ठेवा.
थांब जरा. आता व्ह्यू आलेला आहे, भिजायची वेळ आलेली आहे आता, कळालं का?
हो हो,
एवढं स्ट्रगल केलाय 2 तास, 2 तास स्ट्रगल पाण्यात नाही गेला पाहिजे, पाण्यातच गेला पाहिजे तसा, पण वाया नाही गेला पाहिजे.
वा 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 वा, काय पाणी आहे. गाईज टेन्शन नका घेऊ, आता तुम्हाला जो व्ह्यू दिसणार आहे ना, क्वालिटी आणि क्वांटिटी एक नंबर, सगळे एकत्रच आहेत बघा तुम्ही नुसतं.
चकित होणार, चकित. क्वालिटी क्वांटिटी एकत्रच आहे सगळं. हा हा धर की क्वांटिटी. हा हा बघा मित्रांनो, मित्रांनो त्यांच्या मैत्रिणींनो पण बघा.
थांब.
ताना ताना ना. तर मित्रांनो चालू झालेला आहे आता व्हिडिओ आणि पाठीमागे तुम्ही बघू शकता धबधबा इथला. हा बघा, यो हा काय काय नाही, यो नकली माणूस आहे काय, नकली माणूस आहे, नकली माणूस आहे.
गाईज खूप मज्जा येते. मी आज भिजत नाहीये पण खूप मज्जा येते यामध्ये. बघा हा धबधबा बघा.
धबधबा दाखव कुठला. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही पाठीमागे गर्दी माझ्या. हे बघा.
तर मित्रांनो, आता आपण घरी जाणार आहोत, घरी चाललो आहोत. तर घरी जायचा प्रवास आपण करत आहे. तर मेन आपण गेलो होतो ज्या लेकपाशी, त्या लेकपासून आपल्या शेजारी जो रेल्वे ट्रॅक दिसतोय तो आता बंद झालेला आहे. 5 वाजता शेवटची रेल्वे होती, पण आम्हाला यायला उशीर झाला म्हणून आम्हाला आता खालच्या स्टॉप पार्किंग जिथं आम्ही गाडी लावली तिथपर्यंत आम्हाला चालत जायला लागेल. तर माझ्यासोबतचे जे कार्यकर्ते होते ते मागच हळूहळू हळू एकदम निवांत येत आहेत. लय वेळ झालं, 1-1.5 तास झालं, तेवढाच रोड चालत आहेत. तर आपल्याला म्हटलं जरा पुढं जाऊन जरा फास्टमध्ये जावं आणि बसावं जाऊन. तर आपण पुढं आलेलो आहोत आणि एक 5 मिनिटात आपण स्टेशनवर पोहोचणार आहे. तर व्हिडिओ आपला माथेरानचा आता पूर्ण झालेला आहे. आणि जाता जाता तुम्हाला एक सांगू इच्छितो की व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि 1-2 मिनटं तुम्हाला व्ह्यू दाखवतो. एक इथं जस्ट नाव दिसलेलं आहे, हा बघा सिस्टम.